जी एच रायसोनी इंटरनॅशनल स्किल टेक युनिव्हर्सिटीने सात आणि आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठ कॅम्पसमध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि व्यवस्थापनातील उदयोन्मुख ट्रेंड्सवरील पहिली राष्ट्रीय परिषद N C E T S T E M twenty five आयोजित केली आहे. हा कार्यक्रम जगभरातील संशोधक, उद्योग व्यावसायिक, शिक्षणतज्ज्ञ आणि विद्यार्थ्यांना एकत्र आणून एस टी ई एम विषयांमधील अभूतपूर्व विकास आणि ट्रेंड्सवर चर्चा करेल, असे कुलगुरू डॉक्टर एम यू खरात यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. कुलगुरू डॉक्टर एम यू खरात म्हणाले की,
आपलं हे जे जी एच रायसोनी इंटरनॅशनल स्किल टेक युनिव्हर्सिटी आहे, त्याच्या ॲक्टिव्हिटीजला अनुषंगाने, त्या ॲक्टिव्हिटीजच्या अनुषंगाने आपण जे प्लान केलेला आहे तो असा आहे की ही जी कॉन्फरन्स आहे ही सात आणि आठ तारखेला मार्चला आहे. या कॉन्फरन्समध्ये आपल्याला देश पातळीवर नऊ ते दहा वेगवेगळ्या राज्यातून रिस्पॉन्स आलेला आहे आणि त्या राज्यातून, त्या वेगवेगळ्या महाविद्यालयातून, वेगवेगळ्या विद्यापीठांमधून पार्टिसिपेशनने त्या रूपाने लोकांनी आपले पेपर्स पाठवलेले आहेत, आपलं रिसर्च काम जे केलेलं आहे त्याचे त्यांचे ॲबस्ट्रॅक्ट पाठवलेले आहेत आणि त्याचं प्रेझेंटेशन हे येणाऱ्या सात आणि आठ तारखेला होणार आहे. आता हे करत असताना आपण एवढी काळजी घेतलेली आहे की हे जे काही सगळे रिसर्च पेपर आपल्याकडे आलेले आहेत ते कुठल्या क्वालिटीचे आहेत, कशा स्वरूपाचे आहेत, त्याचं वर्गीकरण करून त्या वर्गीकरणानुसार त्याचे प्रेझेंटेशन आपण सात आणि आठ तारखेला इथे प्लॅन केलेलं आहे.